नमस्कार मित्रांनो, तर आपण आज जात आहोत कुतुब मिनारसाठी. मित्रांना कॉल केला, मित्र तयारच होते. मग काय, आम्ही सिकंदरपूरवरून मेट्रो पकडली आणि निघालो कुतुब मिनारसाठी. मेट्रोचा सफर एन्जॉय करत आम्ही पोहोचलो वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये कुतुब मिनार स्टेशनला. मेट्रो स्टेशनवरून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे कुतुब मिनार. त्यासाठी तुम्ही ऑटोने जाऊ शकता किंवा पैदलही जाऊ शकता. मग काय, मित्रांसोबत एक व्हिडिओ सेल्फी घेतला आणि आज आपल्यासोबत आहेत प्रताप, गगन आणि अयान. मेट्रो स्टेशनच्या बाहेर गेल्यावरच आपल्याला खूप साऱ्या ऑटो भेटतील. दहा ते वीस रुपये चार्जेस आकारतात. मग काय, विचारपूस केली आणि बसलो ऑटोमध्ये, निघालो कुतुब मिनारसाठी. ऑटोने फक्त दहा मिनिटात आपण कुतुब मिनारला पोहोचलो. तिकिटासाठी खूप लाईन किंवा गर्दी असते, तर आपण आधीच तिकीट ऑनलाईन काढून घेतलेले बरे पडेल. तिकीट चार्जेस चाळीस रुपये आहे आणि तेच तुम्ही ऑनलाईन काढल्यास तुम्हाला पस्तीस रुपये येईल. आतमध्ये जाताना तिकीट चेक होईल. एंट्री केल्यानंतरच तुम्ही सुंदर सुंदर दृश्य बघू शकता. एंट्री केल्यानंतर तुम्ही बरेचसे वेगवेगळे स्पॉट बघू शकतात. फोटोग्राफीचा आवड असलेल्यांसाठी हा स्पॉट खूप सुंदर आहे. त्यांना लागेल तितके फोटो ते इथे काढू शकतात आणि सिनिक ब्युटीचा आनंद घेऊ शकतात. मी सुद्धा खूप व्हिडिओज आणि फोटोज घेतले, कारण सोबत होता गगन, जो की फोटो काढायला रेडीच होता. चला तर मग जाणून घेऊया कुतुब मिनारचा इतिहास. दिल्लीच्या दक्षिणेस असलेला हा जगप्रसिद्ध उंच मनोरा आहे. हा मनोरा पाच मजली असून त्याची उंची seventy two point fifty three metre आहे. दिल्लीचा पहिला सुलतान कुतुबुद्दीन ऐबक याने दिल्ली येथे कुव्वतुल इस्लाम ही पहिली मस्जिद बांधली होती. कुतुब मिनार हा भारतातील सर्वात उंच दगडी स्तंभ आहे. कुतुब मिनार लाल दगडांनी बांधलेला आहे. एकूण शंभर एकर जागेत मिनार व मिनारचा परिसर आहे. सर्वात शेवटचा मजला फिरोज शाह तुगलक याने इसवी सन तेराशे शहाऐंशीमध्ये पूर्ण केला होता. इथे अनेक सुंदर सुंदर स्पॉट्स आहेत जिथे आपण फोटोज, व्हिडिओज घेऊ शकतो आणि आरामात टाईम स्पेंड करू शकतो. बरेचसे स्पॉट आहे जिथे सुंदर अशी कार्विंग केलेली आहे आणि ते पडीत आहे, पण त्याचा एक सुंदर असे दृश्य तयार होते. कुतुब मिनारसाठी आम्ही आमच्या रूमवरून निघालो होतो दोन वाजता. त्यानंतर पावणे तीन तीन वाजता आम्ही तिथे पोहोचलो. ह्या स्पॉटवर गेल्यावर आम्हाला समजलं की आधी कुतुब मिनार इथे बनणार होता, बट काही कारणामुळे कुतुब मिनार इथे न बनून मेन जिथे आहे तिथे बांधला गेला. खूप सारी पब्लिक हा स्पॉट बघायला येत असते, त्यामुळे सॅटर्डे संडेला जाणे टाळावे. प्रत्येक स्पॉट बघून झाले, व्हिडिओ फोटोज घेऊन झालेत. आता आम्ही निघत आहोत परतीसाठी. जाण्याआधी एक सांगतो की तिकीट आधीच बुक करून मग जा.
संध्याकाळचे वाजले होते साडेपाच आणि आम्ही एक लास्ट व्हिडिओ घेतला आणि निघालो परत मेट्रो स्टेशनसाठी. कुतुब मिनारवरून बस पकडली, दहा रुपयात गेलो आम्ही कुतुब मिनार मेट्रो स्टेशनला. स्टेशनला पोहोचलो, तिकीट काढण्याची गरज नव्हती कारण आमच्याकडे मेट्रो कार्ड होते. मग काय, मेट्रो आली, वाट बघितली आणि आम्ही बसलो मेट्रोमध्ये आणि बाय बाय, thank you.